आरक्षण टिकवण्यासाठी सरकार कटिबद्ध, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भूमिका स्पष्ट करावी, सामंत यांचे आवाहन. मराठा आरक्षणावरून महायुतीबाबत अपप्रचार केला जात आहे, परंतु राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले, ते देखील ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता हे आरक्षण टिकवण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे. परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भातील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली असल्याने स्पष्ट केलेली नसल्याने त्यांनी आधी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, असे आवाहन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. महायुती उत्तर महाराष्ट्र विभागाची समन्वयक बैठक नाशिक शहरातील मनोहर गार्डन या ठिकाणी पार पडली. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी पालकमंत्री दादा भुसे हे होते. यासोबतच राज्याचे उद्योगमंत्री सामंत, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी पर्यटन मंत्री जयकुमार रावल, खासदार स्मिता चाद, माजी खासदार हेमंत मेंढिसे, आमदार राहुल ढिकले, आमदार देवयानी फरांदे, स सरोज अहिरे, अनिकेत तटकरे, योगेश टिळेकर, संजय खोडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, रिपाई उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, शिवसेने उपनेते अजय बोरस्ते, जिल्हाप्रमुख विजय करंजकर, महायुती समन्वयक बैठक खासदार देविदास पिंगळे, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, जिल्हाध्यक्ष बच्छाव सर व उपक्रमाचे राज्याचे समन्वयक सचिन जोशी आदी होते. उद्योगमंत्री सामंत म्हणाले, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी दररोज चार तास प्रामाणिकपणे काम केले तर राज्यात महायुतीचे दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून येतील. एक संघ राहून आम्ही कोकणातील चौऱ्याहत्तर पैकी पासष्ट आमदार निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात देखील चोपन्न आमदार निवडून आणण्याचं आवाहन त्यांनी पदाधिकाऱ्यांना केलंय. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे खचून न जाता मरगळ झटकून महायुतीचीच सत्ता आणण्याच्या तयारीला लागण्याचं आवाहन त्यांनी पदाधिकाऱ्यांना केलंय. राज्यातील महिलांमध्ये लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष सुरू राहील, त्या दृष्टीने आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे खोटा नरेटिव्ह सेट करून राज्यातील मान्य जनतेची दिशाभूल करणाऱ्या महाविकास प्राध्या आघाडीच्या नेत्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सज्ज राहायला हवे, असे आवाहन करत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी केले आहे. मागील दोन वर्षांमध्ये महायुतीच्या सरकारने जनहिताचे असंख्य निर्णय घेतले. त्या दृष्टीने पुस्तिका प्रसिद्ध करून ती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी रिपाई नेते प्रकाश लोंढे, आमदार देवयानी फरांदे, रंजन ठाकरे यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. अजय बोरस्ते यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाला महायुतीचे जिल्हाभरातून पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे धडाकेबाज उद्योगमंत्री आदरणीय सामंत साहेब, महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय महायुतीचे तर मी महाराष्ट्रातनं आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आपल्या नाशिक पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. महायुतीचे नेते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले, त्यांचंही मी स्वागत करतो, त्यांचंही मी आभार व्यक्त करतो. मला वाटतं की वीस ऑगस्ट पासून तर पाच सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये दररोज तीन विधानसभा याप्रमाणे महायुतीचे नेते जे काही आपल्याला आदेशित करतील त्या आदेशांचं पालन आपल्याला प्रत्येक विधानसभेच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना करायचं आहे आणि ते कशा पद्धतीने असलं पाहिजे या संदर्भामध्ये वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले. पूर्वीच्या काळाच्या नंतर मी सामान्य जनतेमध्ये जे पाहतो किंवा महाराष्ट्राच्या जनतेची आता जी मानसिकता आहे त्यांना हे स्पष्टपणे जाणवत आहे की लोकसभेच्या काळामध्ये आपल्याला फसवलं गेलं, आपली दिशाभूल केली गेली. आणि म्हणून ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब या नेत्यांच्या नेतृत्वाखाली एवढे निर्णय केले, मला वाटतं की आपण सर्व जे काही लोकप्रतिनिधी आहोत, कदाचित माझाही जे काही वीस वर्षाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझा अनुभव आहे, मी आपल्या सर्वांना दाव्याने सांगू शकतो एवढे गतिमान निर्णय आणि समाजाच्या सर्व घटकांच्यासाठी माझ्या तरी वीस वर्षाच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये निर्णय घेतले गेलेले आहेत. एवढे निर्णय झाले की कदाचित आम्हाला सुद्धा एक एक निर्णय आठवावा लागतो. आणि म्हणून माझी तर महायुतीच्या नेत्यांना विनंती असणार आहे की याची एक पुस्तिका काढण्याची आवश्यकता आहे. प्रमुख प्रमुख जे निर्णय झाले ती पुस्तिका मी जे पाहतो आहे, पाठीमागच्या काळामध्ये फेक नेरेटिव्ह सेट केले गेले की महिंद्राचा उद्योग नाशिकमधनं स्थलांतरित होतोय, खोटी अफवा. कदाचित आणखी या पंधरा दिवस महिन्याभरामध्ये अशा खोट्या अफवा ज्या येतील
अमर.
तर महाविकास आघाडीचे नेते किंबहुना महाविकास आघाडी हे खोटे आहेत. आणि म्हणून पाठीमागच्या काळामध्ये पण दररोज सकाळी टीव्हीवर नऊ दहा वाजता एक भोंगा येतो आणि तो भोंगा महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतो. ह्या सरकारला कायदेशीर आधार नाही. आणि जेव्हा लाडकी बहीण माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली तेव्हा हे बोलायला लागले की पंधराशे रुपये हे कुठून देणार, पंधराशे रुपये कुठून आणणार, यांनी यासाठी तरतूद केलेली नाही. खोटे अफवा. सरकारने जेव्हा हा निर्णय केला तेव्हा साधारणपणे महाराष्ट्राच्या अडीच कोटी बहिणींच्यासाठी दर महिन्याला पंधराशे रुपये, वर्षाला अठरा हजार रुपये, आणि एवढंच नाही तर पुढच्या पाच वर्षाच्या साठी एका बहिणीच्या साठी एक लाख रुपये जे लागणार आहेत त्याचं पूर्ण नियोजन, तो निधी कसा उपलब्ध होणार याची तरतूद करून हा निर्णय सरकारने केलेला आहे. आणि मग जेव्हा त्यांना उत्तर दिलं गेलं की याचं नियोजन आणि तरतूद केली गेलेली आहे, तदनंतर त्यांनी आता सुरू काय केलं, पंधराशे रुपये नाही दहा हजार रुपये दिले पाहिजे. आता पंधराशे रुपये प्रमाणे जर
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.